मित्रांनो नमस्कार. Ram Mundhe wildlife world travelling आणि टुरिझम या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज एका नवीन वाटेने नवीन जग बघण्यासाठी आम्ही आलो आहे. कोण कोण आहे? माझे मित्र आहेत जे माझ्या सतत सोबत असतात, म्हात्रे सर, त्याचबरोबर महेश सर आणि मी, आम्ही तिघंजण आज उंबर्डी, उंबर्डी म्हणजे रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यात डोंगराच्या कुशीमध्ये ताम्हिणी घाटाच्या पायथ्याला जिथे कुर्डुगड आहे, त्या कुर्डुगडच्या पायथ्याला बसलेलं किंवा वसलेलं सुंदर एक ठिकाण आहे. त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
या ठिकाणी 1000 वर्षापूर्वीचं एक प्राचीन हेमाडपंथी शिवमंदिर आहे. आपल्या वेगळ्या वास्तुकलेसाठी आणि इतिहासाचा वारसा जपणारे हे मंदिर पुण्यापासून जवळजवळ 100 किलोमीटर तर मुंबईपासून 180 किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर कातळामध्ये घडवलेलं असून हेमाडपंथी स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आपल्याला याच्या घडवणुकीत दिसतो. या मंदिराचा बराचसा भाग मुघलांनी नष्ट केलेला आहे. फक्त गाभारा आणि घुमट म्हणजेच शिखर आता शिल्लक राहिले असून ते देखील जीर्ण झालेले आहे. मंदिराच्या परिसरात प्राचीन विरगळी व कलाकुसरी केलेले शिलालेख आढळतात. मंदिरापासून जवळच दगडामध्ये कोरलेली हनुमानाची मूर्ती आहे. कदाचित तिथंसुद्धा एखादं मंदिर असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मंदिरात दर्शन घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघलो. सकाळची वेळ होती. जानेवारी महिना असल्याने गवत पूर्णपणे सुकून गेलं होतं. सह्याद्रीच्या डोंगर रांगेत दिमाखात उभा असणारा कुर्डुगड दुरूनच दिसत होता. आम्ही गडाच्या पायथ्याला होतो. कच्च्या रस्त्याने आम्ही पुढे निघालो. एका ठिकाणी गाड्या लावल्या आणि जंगलातील पायवाटेच्या दिशेने मार्ग काढत चालत निघालो. जंगलातून वाट काढताना चुकण्याची शक्यता नाकारता येत नव्हती, म्हणून आम्ही नदीच्या पात्रातून पुढे निघालो. नदीचा उगम कोठे होतो हे पाहण्यासाठी आम्ही भटकंती करत निघालो होतो. बराच वेळ चालून चालून थकवा जाणवत होता आणि तहान पण लागली होती, म्हणून आम्ही पाण्याच्या शोधात होतो.
आणि सकाळपासून पाणी पाणी शोधत होतो आम्ही. आता आम्हाला पाण्याची पुढे चाहूल लागलेली आहे. फायनली आम्हाला पाणी सापडलं. पाण्याचा इथे झरा वाहतोय आणि आता इथे आम्ही कॉफी घेणार आहोत, कारण बराच वेळ झालं पाणी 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 शोधत शोधत आम्ही इथपर्यंत आलो होतो. कुठेतरी थोडासा ओलावा दिसायचा, परंतु पाणी काय सापडत नव्हतं. पक्ष्यांचे आवाज खूप छान येत आहेत. सकाळची वेळ आहे. नदीच्या पात्रामध्ये काही ठिकाणी पाणी आहे, काही ठिकाणी नदीच्या पात्राच्या खालून पाणी वाहत जाऊन दुसरीकडे कुठेतरी निघतं आहे आणि ते पाणी पिण्यासाठी पक्षी, प्राणी वगैरे इथे येत असतात. समोरचा नजारा खूप छान आहे. सुंदर आणि आल्हाददायक सकाळचं वातावरण आहे. या वातावरणामध्ये थोडीशी थंडी आहे आणि या थंडीमुळं ट्रेकिंग करायला एक वेगळीच मजा येते. ट्रेकिंग करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे त्या भागातली माहिती पाहिजे. जर माहिती असेल तरच ट्रेकिंग करायला मजा आहे, कारण जंगलामध्ये ज्या वाटा असतात त्या वाटा चुकण्याची दाट शक्यता असते. कोणती वाट कुठे जाते हे समजत नाही. दुरून आपल्याला वाटतं की ही वाट इकडे जात असेल, तिकडे जात असेल, परंतु जेवढं आपण जंगलाच्या आतमध्ये जातो ना तेवढी झाडी मोठी होत जातात आणि झाडी मोठी होत गेली की आतमध्ये वाटा समजत नाहीत आणि या गर्द झाडींच्या आतमध्ये गेलं की समजत नाही की नेमकं कोणत्या दिशेला जायचं ते. तर पुढे आम्ही असंच निघतोय, निघतोय म्हणजे चालतोय आताच नदीच्या पात्रामधून. आणखीन काही गोष्टी दिसल्या किंवा एखाद्या पक्षाचं फुटेज मिळालं किंवा काही दिसलं तर ते शूट करण्यासाठी कॅमेरा पण आणलेला आहे. तर आम्ही कॅमेऱ्याच्या साह्याने ते शूट करून तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. बघूयात पुढे काय काय मिळतंय ते. टॉपचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो, किती छान येतो. ताम्हिणी घाटामधल्या दऱ्यांचा एरिया एवढा मोठा आहे. या खोल दऱ्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी वर्षभर पाणी असतं आणि हे पाणी असल्यामुळं या ताम्हिणी घाटामध्ये बऱ्याच ठिकाणावरून जे वन्यजीव पकडले जातात, मग बिबटे असतील किंवा इतर वन्यजीव असतील, ते आणून सोडले जातात. कारण या भागामध्ये बायोडायव्हर्सिटी बऱ्याच चांगल्या प्रमाणात आहे. परंतु हळूहळू या बायोडायव्हर्सिटीला सुद्धा कीड लागायला लागली आहे, कारण या घाटामध्ये किंवा आसपासच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड व्हायला लागलेली आहे. बरंच आतमध्ये चालत आल्यामुळं थकवा जाणवतोय. थकवा जाणवल्यामुळे सगळी मंडळी आता थोडीशी विश्रांतीसाठी बसलोय आम्ही. म्हात्रे सर इथे बसले, झोपलेले आहेत आणि इकडे महेश सर बसलेले आहेत. आमची चर्चा चालू आहे आतमध्ये आणखीन किती जायचं काय. अनोळखी वाटा आहेत, अनोळखी वाटा असल्यामुळं आतमध्ये किती जायचं त्याचा अंदाज येत नाही. परंतु जरा थोडंसं ऑब्झर्व केल्यानंतर इथे जे मोठे मोठे डोंगर आहेत किंवा हे सह्याद्रीची पर्वतरांग आहे ना, हे तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. याच्यामध्ये हे जे कपारे आहेत ना, हे ठिसूळ होऊन खाली पडल्यामुळं असे मोठे मोठे दगड किंवा दरडी इथे कोसळलेले आहेत. आणि थंडीच्या या दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणावरून जे स्थलांतरित पक्षी येतात ना, मग ते युरोप कंट्रीजमधनं असू द्या, हिमालयामधनं असू द्या किंवा जगाच्या बऱ्याच कानाकोपऱ्यामधून असू द्या, वेगवेगळ्या प्रकारचे रंगबिरंगी पक्षी येतात किंवा काही शिकारी पक्षी आहेत. या सर्व पक्ष्यांसाठी हा भाग नंदनवन आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. कारण जिथून पाण्याचे प्रवाह वाहत असतात ना, किंवा या जंगलामध्ये पाण्याचे तुम्हाला डबके वगैरे छोटे दिसतात, ओहळ दिसतात, झरे दिसतात, त्याच्या सानिध्यामध्ये कीटकांचं प्रमाण जास्त आहे. कारण पाणी असल्यामुळे तिथं आपोआप कीटक येतात आणि या कीटकांना खाण्यासाठी या पक्ष्यांचं दिवसभर हालचाल चालू असतात. एवढंच नाही तर या भागामध्ये थोडं, म्हणजे मी आता बोलतोय ना, आवाज घुमतोय, म्हणजे या कानाकोपऱ्यामध्ये जिथे काही वन्यजीव आहेत ना, ते अलर्ट होतात की कोणीतरी आलंय या भागामध्ये, आपल्या म्हणजे त्यांच्या अधिवासामध्ये कोणीतरी पाऊल टाकलंय आणि हा आवाज घुमल्यामुळे ते सतर्क होतात आणि आपापल्या बिळामध्ये किंवा सुरक्षित ठिकाणी जाऊन लपतात. काही वेळेला खारुताई असेल, कोतवाल असेल किंवा वांढरं असतील, माकडं, म्हणजे काळ्या तोंडाची माकडं, हनुमान लंगूर म्हणतात त्याला, हे सगळे बाकीच्या पक्ष्यांना, प्राण्यांना सतर्क करतात. आणि हे सतर्क केल्यामुळे काय होतं की त्यांच्या आवाजामुळे, आता त्यांच्यामध्ये एक ट्युनिंग असते प्रत्येक पक्षामध्ये किंवा प्राण्यांमध्ये, त्या ट्युनिंगचा बाकीच्या वन्यजीवांना लगेच म्हणजे संबंध लागतो किंवा पत्ता लागतो किंवा त्यांना सतर्क होतात ते आणि त्यानंतर ते आपापल्या म्हणजे सुरक्षित ठिकाणी जाऊन निवांत आराम करतात. आता इथे बोटावर मोजण्या एवढी लोकं येतात, कारण स्थानिक जे आहेत थोडेसे या गावामध्ये राहणारे काही स्थानिक आहेत ज्यांना आवड आहे भटकंतीची, किंवा या भागामध्ये काही खेकडे चिंबोऱ्या वगैरे पकडला जे येत असतील किंवा काही फाटे वगैरे न्यायला येत असतील, ही एवढीच लोकं येतात, बाकीचे बाहेरचे कोणी येत नाही. कारण हा पूर्ण भाग हा का अनटचेबल एरिया आहे, म्हणजे इथे कोणीही जास्त प्रमाणात भटकंती केलेली नाही.
असे मोठे मोठे आहेत हो.
बरंच वरती आम्ही चढून आलो आहे. इथं आल्यानंतर एक पाण्याचा थोडा डोह आहे इथे आणि त्या पाण्याच्या डोहामध्ये मासे आणि पान निवळ्या किती ते तुम्हाला दाखवतो. इथून पाय घसरला की डायरेक्ट खाली.
फायनली आम्ही त्या ठिकाणी आलो आहे ज्या ठिकाणी आम्हाला यायचं होतं. नेमकं या दऱ्यांमध्ये दडलंय काय हे पाहण्यासाठी मी इथं आलो होतो. सकाळी तुम्हाला दाखवलं होतं की त्या ठिकाणापर्यंत आम्हाला जायचं आहे आणि या ठिकाणी आम्ही आता पोचलो आहे. हा बघा, वरनं कोसळणारं पाणी, हे नाळ आहे, त्या नाळेमधनं पाणी टप्प्या टप्प्या टप्प्यानं खाली येत आहे. लिंगाणाचा जो सुळका आहे त्या सुळक्याच्या पायथ्यापासून हे पाणी येत आहे. त्या दऱ्यांमधनं आम्ही आलेलो आहे. समोर सुळका पण दिसतोय. तो भाग उंबर्डीकडचा आहे. त्याच्या उंबर्डीच्या पूर्वेला कुर्डूपेठ किंवा कुर्डुगड आहे. आणि आम्ही सकाळपासून खालून जे बघत होतो सगळा भाग, फायनली आम्ही तिथं पोहोचलो. आत्ता आल्याबरोबर या समोरच्या इथं प्रवाह पावसाळ्यात धबधब्याचा येतो, तिथं माकडांनी इकडून तिकडे उड्या मारताना बरेच दगड खाली कोसळत आले. मी जरा थोडंसं अलीकडे होतो, नाहीतर असे दगड बघा किती कोसळत आलेले आहेत खाली. पावसाळ्यामध्ये पाऊस पडल्यानंतर बरेच खडक ठिसूळ होतात आणि खालच्या बाजूला असे येऊन पडतात. तर आम्ही इथपर्यंत आलो आहे. आता आम्हाला भात बनवायचा आहे, राईस, आणि राईस बनवल्यानंतर आम्हाला आमची पेटपूजा करायची आहे आणि पुढच्या प्रवासाला लागायचं आहे. आणखीन काही महिन्याने हे पाणी संपून जाईल. हे पाणी संपल्यानंतर अशा पद्धतीने जे छोटे छोटे खड्डे आहेत त्या खड्ड्यांमध्ये थोडं थोडं पाणी राहतं आणि ते पाणी वन्यजीवांना जगण्यासाठी अतिशय आवश्यक असतं. आणि तेवढे 3 महिने जरा कठीण जातात वन्यजीवांना. तर आम्ही आता हा शेवटच्या पॉईंटपर्यंत येऊन परतीच्या प्रवासाला थोड्या वेळात निघणार आहोत.
परतीचा प्रवास करत असताना आम्हाला जंगलामध्ये जुन्या मंदिराचे आणि जुन्या राजवाड्याचे अवशेष इथे दिसले आणि इथे बऱ्याच दगडांवरती वेगवेगळ्या कलाकृती किंवा काही ते चिन्ह सांकेतिक असतील, काही माहीत नाही आम्हाला, इथे इतिहास संशोधकांना ह्या गोष्टी माहीत असतील. त्या आम्हाला दिसलं, एक नवीनच आश्चर्य आम्हाला दिसलं. याच्याविषयी आम्ही माहिती विचारू कोणाला तरी, परंतु हे आमच्यासाठी एक नवीनच होतं.
जंगलात आढळलेली घडीव व कोरीव दगडे, शिलालेख, भग्न अवस्थेत असलेलं मंदिर, झाडांच्या भोवती बांधलेले सुबक कठडे आणि भग्न अवस्थेत असणाऱ्या भिंती व पायऱ्या या सर्वांचं कुतूहल वाटत होतं. पुढे गावाच्या जवळ गेल्यावर एका व्यक्तीला याविषयी विचारले असता त्यांनी सांगितले, 12व्या किंवा 13व्या शतकात या भागात ब्राह्मण राहत होते. त्यांची या ठिकाणी वस्ती होती. भले मोठे राजवाडे आणि मंदिर या भागात होते. नंतरच्या काळात ते येथून निघून गेले. या ठिकाणी मुघलांनी या राजवाड्यांच्या व मंदिराचा बराचसा भाग नष्ट केला. सत्य काय आहे काय माहीत नाही, पण सह्याद्रीच्या या भागात आणखीन काय काय दडलंय आणि खरा इतिहास काय आहे तो देवालाच ठाऊक.